सोमवारी सायंकाळी झालेल्या दंगलीनंतर जुने शहरातील हरिहरपेठ, हमजा प्लॉट, गाडगेबाबा नगर या परिसरातील तणाव निवळला आहे. दरम्यान पोलिसांनी खबरदारी म्हणून राज्य राखीव दलाचे एक प्लाटून तैनात केले. घटनेवर पोलिसांचे लक्ष असून पोलिसांनी काहींना रात्रीतून ताब्यात घेतले आहे. ऑटोचा धक्का लागला आणि त्यावरून ही दंगल उसळली. घटनास्थळी सोमवारी 3 दुचाक्या आणि एक ऑटो जळून खाक झाला. दोन्ही बाजूने तुफान दगडफेक झाल्याने रस्त्यावर दगडांचा खच पडला होता. अनेकांना दगडाचा मुक्कामार लागला. 3 युवक या दंगलीत जखमी झाले असून त्यांना प्राथमिक उपचारानंतर रुग्णालयातून सुट्टी. शहरात देखील हरिहरपेठ भागातील दंगलीचा कुठलाही परिणाम जाणवत नव्हता. शहरातील इतर भागातील जनजीवन नेहमीप्रमाणे होते. लोकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे मत पोलिसांनी व्यक्त केले आहे. सोशल मीडियावर पोलिसांचा वॉच असून धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट सोशल मीडियावर टाकू नका, त्या फॉरवर्ड व लाईक करू नका, अशा कडक सूचना पोलिसांनी दिल्या आहेत.